मंडळी, कालचा दिवस अनेक कुटुंबांसाठी काळ बनून आला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. 6 मोठे अपघात, खून अशा अनेक घटनांनी काल महाराष्ट्र हादरून गेला. लातूर, बीड, सातारा, pune, नाशिक, कोल्हापूर, सांगली अशा अनेक ठिकाणाहून वेगवेगळ्या घटना समोर आल्यात. पण pune जिल्ह्यातील narayangaonत जो दुर्दैवी अपघात घडला त्यामुळे अनेकांची मनं हेलावून गेली होती. कारण तिथं कुणी भाजी विकायला आलं होतं, कुणी शाळेत शिकवायला, कुणी स्पर्धा परीक्षेची तयारी करायला, तर कुणी आपल्या घरी जायला. पण ही मंडळी narayangaonला पोहोचलीच नाही. पोहोचण्याच्या काही मिनिटे अगोदरच त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. मंडळी, pune Nashik महामार्गावरील narayangaonजवळ भीषण अपघाताची घटना घडली. त्यात 4 महिला, 4 पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की आयशर ट्रकच्या धडकेनंतर मॅक्झिमो गाडी एखाद्या चेंडूप्रमाणे हवेत फेकली गेली, तर आसपासच्या 2 गाड्यांचाही अक्षरशः चुरडा झाला. आता ही सगळी घटना नेमकी घडली कशी, त्यात चुकी कुणाची आहे, कुणाकुणाला यात आपला जीव गमवावा लागलाय, थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ग्रामीण भागामध्ये मागील काही वर्षात खाजगी वाहनांची संख्या वाढल्यानं व्हॅन किंवा मॅक्झिमो सारख्या गाड्यांनी होणारी प्रवासी वाहतूक फार कमी झाली आहे. पण प्रवाशांची संख्या घटली असली तरीही वेळेत पोहोचायचं असल्यानं आणि पुरेशा प्रमाणात ST बस उपलब्ध नसल्यानं आजही अनेक ठिकाणी जवळपासच्या गावांमध्ये जाण्यासाठी सर्वसामान्य लोक व्हॅन किंवा मॅक्झिमो गाड्यांचा पर्याय निवडतात. अशाच एका मॅक्झिमोमधून काही लोक काल narayangaonला निघाली होती. मॅक्झिमोच्या ड्रायव्हरनं आळेफाट्यावर उभे असलेल्या 16 प्रवाशांना गाडीत बसवलं आणि ते narayangaonतील बाजारपेठेच्या दिशेने निघाले. 9:45च्या सुमारास ही मॅक्झिमो मुक्ताई ढाब्याच्या आसपास पोहोचली होती. त्या मुक्ताई ढाब्याजवळच नाशिकहून महाबळेश्वरला जाणारी एक ST brake fail झाल्यानं रस्त्याच्या कडेला उभी होती. मॅक्झिमोच्या काही अंतर मागून एक आयशर ट्रक भरधाव वेगात येत होता. त्याला मॅक्झिमोला ओव्हरटेक करून पुढे जायचं होतं आणि या ओव्हरटेकच्या नादात आयशरनं मॅक्झिमोला जोरदार धडक दिली. गाडीमध्ये पूर्ण क्षमतेनं प्रवासी भरलेले असल्यानं ड्रायव्हरचं मॅक्झिमो गाडीचं नियंत्रण सुटलं आणि ती गाडी थेट एखाद्या चेंडूसारखी 20 फूट हवेत उडून समोरच्या बसवर जाऊन आदळली. ही धडक इतकी जोरात होती की मॅक्झिमोचा अक्षरशः चुरडा झाला होता. गाडीतील प्रवाशांना बाहेरही पडता आलं नाही. अपघात एवढा भीषण होता की मॅक्झिमोमधील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 3 प्रवाशांनी उपचारादरम्यान प्राण सोडले. त्या अपघातामध्ये narayangaon परिसरामध्ये राहणारे जवळपासचे नागरिक आहेत. सर्वजण काही ना काही कामानिमित्त narayangaonच्या दिशेने निघाले होते. त्यातल्याच एक होत्या 77 वर्षीय देबूबाई, ज्या की मागच्या 20 वर्षापासून narayangaonला भाजीपाला विकण्यासाठी जात होत्या. एवढ्या वयात देखील त्या शेतात काम करत होत्या. त्यांचं संपूर्ण आयुष्य शेतात गेलं. इमाने इतबारे मातीची सेवा केली, पण त्यांच्या कष्टाला फळ यायच्या दिवसात दैवानं त्यांना असा अपघाती मृत्यू दिला. त्यामुळं त्यांच्या गावात हळहळ व्यक्त केली जाते. दुसऱ्या होत्या शिक्षिका मनीषा पाचरणे. त्या खरं तर मूळच्या पारनेर तालुक्यातल्या, पण नोकरीसाठी त्या इकडे narayangaonला शिफ्ट झाल्या होत्या. श्री स्वामी समर्थ शिक्षक सोसायटीमार्फत येणाऱ्या अंगणवाडीमध्ये त्या शिक्षिका म्हणून काम करत होत्या. त्यांचे पती निवृत्त शिक्षक नानासाहेब पाचरणे आणि 2 मुले आर्यन आणि सार्थक सोबत त्या आनंदात राहत होत्या. त्यांचा मुलगा सार्थक हा दिव्यांग आहे, तर आर्यन अजून शिकतोय.
मनीषा रोजच्या प्रमाणे घरची कामं उरकून कांदळी इथून शाळेत जायला निघाल्या होत्या. त्यांच्यासोबत आर्यन होता, पण त्याची महत्वाची टेस्ट असल्यानं तो कुणाच्या तरी मोटरसायकलवरून पुढे निघून आला आणि त्यांना आईला मॅक्झिमोत बसवून दिलं होतं. दरम्यान ती मॅक्झिमो अवघ्या 3 किलोमीटरवरही पुढे गेली नसेल इतक्यात मनीषा यांच्यावर काळानं घाला घातला. आईसोबत गेला नाही म्हणून आर्यन बचावला. मनीषा यांची 2 वर्षानंतर सेवानिवृत्ती होणार होती. त्यांच्या अशा अकस्मात जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तसंच या मृतांमध्ये अजून एक तरुणाचा समावेश आहे. त्याचं नाव युवराज वावळ. त्याच्या जाण्यानंही गावकऱ्यांचं मन हेलावून गेलंय. युवराज वावळ हा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्यासाठी तो नारायणगावला अकॅडमीत जायचा. त्याला परीक्षा देऊन पोलीस अधिकारी बनायचं होतं, पण त्याचं हे स्वप्न सुद्धा हवेत उडणाऱ्या मॅक्झिमो गाडीसारखंच उचलून रस्त्यावर आपटलं आणि त्याच्या आयुष्यासारखं अपूर्णच राहिलं. या अपघातात गाडीचा ड्रायव्हर विनोद केरुभाऊ रोकडे यांचाही जागीच मृत्यू झाला. तर चंद्रकांत कारभारी गुंजाळ, गीता बाबूराव गवारे, भाऊ रभाजी भडे, नजमा अहमद, हनीफ शेख, वशिफा वशीम इनामदार यांना या दुर्दैवी अपघातात आपला जीव गमवावा लागला. या अपघातानंतर आयशर चालक फरार झाला होता. त्याला ताब्यात घेण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे. चाकण परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे. रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी असे या आयशर चालकाचे नाव आहे. हरियाणा येथे पळून जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. मंडळी, मृतांमध्ये जुन्नरच्या कांदळी गावातील 5 जणांचा समावेश असल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. गावात पूर्वीप्रमाणे ST बस येत असती तर कदाचित हा अपघात टळला असता, अशी खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कांदळी गाव हे मुख्य हायवेपासून काही अंतरावरच आहे. पुणे नाशिक मुख्य हायवेपासून कांदळी गाव हे 2.5 ते 3 किलोमीटरवरती आहे. पूर्वी ST बस गावातून फिरून जात होती, पण नंतर ही बसची फेरी बंद झाली. त्यामुळं कांदळी गावातील गावकऱ्यांना खाजगी गाड्यानेच नेहमी प्रवास करावा लागत होता. पण आज सकाळी विपरीत घडलं आणि एकाच गावातील 5 कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मंडळी, 3 दिवसांपूर्वी नाशकातल्या 8 जणांना सुद्धा असाच जीव गमवावा लागला. परवा pune chakan महामार्गावर एका मोठ्या कंटेनरनं 15 वाहनं चिरडली. मोठी वाहनं सध्या यमराजासारखी माणसांचा जीव घेत सुटलेली आहेत. कालच्या नारायणगावच्या अपघातानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या वारसांना मदतीची घोषणा केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की pune nashik महामार्गावर narayangaon जवळ झालेल्या भीषण अपघातात 9 जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींच्या प्रकृतीवर लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना करतो. मृत्यूंच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य मुख्यमंत्री सहायता निधीतून करण्यात येईल. जखमीच्या उपचाराची योग्य काळजी घ्या असे मी pune पोलीस अधीक्षक यांना सांगितलेले आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे. पण तुम्हाला हे अपघात रोखण्यासाठी कोणती उपाययोजना हवी आहे असं वाटतंय? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.